Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक बिगारी कामगाराचा दगडाने ठेचून खून, पांडवलेणी गरवारे हाऊस जवळील घटना, इंदिरानगर पोलिसांचा तपास सुरू. नाशिक पांडवलेणी परिसरातील गरवारे हाऊसजवळ आज सकाळी एका बिगारी कामगाराचा दगडाने ठेचून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. मृताचे नाव संतोष काळे असे असून तो लेखानगर झोपडपट्टी, जुने सिडको, नाशिक येथे वास्तव्यास होता. काल उशिरा रात्रीच हा खून घडला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30च्या सुमारास संतोष काळे यांचा मृतदेह आढळून आला. माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून मारेकऱ्यांचा शोध सुरू आहे. खून कोणत्या कारणावरून झाला याबाबत अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नाही. या घटनेमुळे पांडवलेणी परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश पांडे, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.